आता आम्ही या रूममध्ये पोहोचलो होतो. माझा मित्र म्हणाला, थोड्या वेळ आराम करू नंतर जेवण करायला जाऊ. माझा मित्र झोपला आणि मी फ्रेश होऊन मोबाईल पाहत होतो आणि निशाचा मला मेसेज आला. ती म्हणाली, खूप कमी वेळात आपण जवळ आलो आणि असे वाटत आहे की आपण खूप दिवसापासून आपली मैत्री आहे. मी म्हणालो, हो ना, मला पण असेच वाटत आहे. मी पण आपल्या कामात व्यस्त होतो आणि तुझ्यासोबत बोलून असे वाटले की आपल्या मनातल्या गोष्टी सांगायला कोणीतरी आले म्हणून. आम्ही असेच बोलत होतो. मग मीच तिला म्हणालो, जेवण करायला नाही जायचं आहे का? तर मला म्हणाली, हो ना, मला तर भूक लागली आहे. मग मी माझ्या मित्राला उठवले आणि जेवण करायला गेलो. आम्ही सर्वांनी जेवण केले. माझ्या मित्राची सासू म्हणाली, मला थकल्यासारखे वाटत आहे, त्यामुळे मी आज लवकर झोपते. पण माझा मित्र त्याच्या बायकोला म्हणाला, माझे डोके खूप दुखत आहे आणि पाय पण, तर तू मला बाम लावून दे. माझ्या मित्राची बायको आमच्या रूम मध्ये जात होती, तर मला चांगलं नाही वाटले. मी माझ्या मित्राला म्हणालो, मी येतो थोडा बाहेर फिरून. मी बाहेर जात होतो आणि निशा हळूच मला म्हणाली, एकटाच जात आहे का? मी पण म्हणालो, एकटा कसा जाणार, तो आहे ना सोबत. नंतर आम्ही दोघे बाहेर गेलो. मी तिला म्हणालो, तुझी ताई आहे, जिजू आहे रूम मध्ये, म्हणून मी बाहेर जातो म्हटले. ती म्हणाली, हो समजले होते मला. नंतर तिने माझा हात आणि आम्ही जाऊ लागलो. थोड्या दूर जाऊन एका आईस्क्रीमच्या दुकानात थांबलो आणि आईस्क्रीम खाऊ लागलो. तिथले वातावरण आणि आम्ही दोघे फार छान वाटत होते मला. ती म्हणाली, मला तुझी आठवण येईल. मी म्हणालो, मी कुठे जात आहे का? तू जेव्हा बोलवशील तेव्हा मी हजर असणार. यावर ती हसली. आता आमची आईस्क्रीम खाऊन झाली आणि थोड्या दूर जाऊन परत रूमकडे येऊ लागलो. मी रूमकडे पोहोचलो. रूममध्ये गेलो तर माझा मित्र झोपला होता. मी पण थोड्या वेळाने झोपलो. दुसऱ्या दिवशी आमची ट्रेन होती. त्या दिवशी आमचे जास्त बोलणे झाले नाही, कारण सर्वजण होते. तसेच माझी आणि तिची सीट वेगवेगळी होती. पण माझी इच्छा घरी जायची होती. मी माझ्या मित्राला म्हणालो, मी घरी जातो. तर म्हणाला, चल माझ्याकडे, तुला आधीच सांगितलं होत, दोन दिवस राहा आणि नंतर जा म्हणून. मी पण काही म्हणू शकलो नाही. आम्ही माझ्या मित्राकडे पोहोचलो. त्याच्याकडे चार खोल्या होत्या. एका रूम मध्ये माझा मित्र आणि त्याची बायको आणि एका खोलीत निशा आणि तिची आई, तसेच एका खोली मला दिली होती. मी आपल्या खोलीत येताच झोपलो. थकल्यासारखे पण वाटत होते. माझ्या मित्राच्या बायकोने चहा बनवला आणि मला आवाज दिला. मी झोपून होतो तर मित्राची बायको निशाला म्हणाली, जा चहा देऊन ये. ती माझ्या खोलीत आली आणि मला उठवले आणि म्हणाली, चहा घे, किती झोपशील. मी तिचं आणि म्हणालो, तू घेतला का? तर ती लाजली आणि म्हणाली, घेते आता. नंतर मी चहा घेत होतो आणि तिला म्हणालो, बस उभी कशाला राहते.
ती बिलकुल माझ्या जवळ बसली आणि आम्ही थोड्या वेळ बोललो. ती म्हणाली, ताई आवाज देईल. मी ठीक आहे म्हणालो आणि म्हणाली, रात्री बोलू आपण. असे बोलून तिने स्माईल दिली आणि निघून गेली. नंतर मी आंघोळ केली आणि खोलीच्या बाहेर आलो. माझा मित्र बसून होता आणि बाकी स्वयंपाक करत होते. मी आणि माझा मित्र बोलू लागलो. माझा मित्र म्हणाला, उद्या मी आणि माझी बायको मार्केटमध्ये जात आहे, तर तू येणार आहे का? मी म्हणालो, नाही, मी आधीच काही वस्तू घेतल्या आले म्हणून मी नाही येत. मित्राला म्हणालो, निशा आणि तुझ्या सासूला मार्केटला घेऊन जा. तर तो बोलला, नाही, सासूची तब्येत बरी नसल्यामुळे अगोदर त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईल, त्यानंतर निशा राहील त्याच्याजवळ. मी ठीक आहे म्हणालो. रात्री आम्ही जेवण केले आणि सर्व झोपायला गेले. मी थोडा फिरत होतो. थोड्या वेळाने निशा आली. आम्ही बोलू लागलो. थोड्या वेळ बोललो आणि तिला म्हणालो, मी आराम करतो. तर ती पण म्हणाली, हो मी पण झोपते. त्यानंतर ती आपल्या खोलीत गेली आणि मी आपल्या खोलीत गेलो. सकाळी थोडा उशिरा उठलो आणि खोलीच्या बाहेर आलो. मी विचारले तर माहीत झाले माझा मित्र आणि त्याची सासू हॉस्पिटलमध्ये गेले आहे. त्यानंतर काही वेळाने ते आले आणि आम्ही जेवण केले. मित्राच्या सासूला तिच्या रूममध्येच जेवण दिले. आमचे जेवण झाले. आता दुपार झाली होती. मी बसून होतो. माझा मित्र म्हणाला, आम्ही मार्केट जात आहे, मला वेळ होऊ शकते, जर तुला तर काही लागले तर निशा आहे. मी ठीक आहे बोललो. काही वेळाने ते गेले. निशा आपले काम आवरत होती. मी आपल्या खोलीत होतो. काही वेळाने ती आली आणि माझ्या जवळ बसली. मी म्हणालो, तुझी आई काय करत आहे? तर म्हणाली, तिची तब्येत बरी नसल्यामुळे ती गोळ्या खाऊन आराम करत आहे. मी तिचा हात आणि म्हणालो, म्हणजे मजा आहे. ती हसली आणि म्हणाली, कसली मजा. आता आम्ही त्या विलक्षण उत्साहात संपन्न होत होतो आणि त्या शांततेच्या वेळात आम्ही आपला आनंद व्यक्त करत होतो. तिच्या चेहऱ्यावर खूप विलक्षण उत्साह दिसत होता आणि मला तर फारच अप्रतिम वाटत होते, कारण हा अनुभव मी कधी घेतला नव्हता. आमच्या या प्रवासात आम्ही रमून गेलो होतो. आमचा उत्साह पाहण्यासारखा झाला होता आणि काही वेळ नंतर सर्वत्र शांतता पसरली. त्यानंतर दोन दिवसांनी मी आपल्या घरी गेलो. आता आमचे खूप चांगल्या प्रकारे सुरू आहे. रोज आम्ही बोलतो आणि आता मी माझ्या मित्राला आमच्या लग्नासाठी बोलणार आहे. अशाच अनेक गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.